लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा गोवंश हत्येचा प्रकार समोर आलाय. नाशिकच्या द्वारका परिसरात कत्तल केलेले 4 गोवंश आढळलेले आहे. एका बंद गाळ्यात रक्ताच्या थारोळ्यात कत्तल केलेले हे गोवंश आणि 8 जिवंत गोवंश पोलिसांना कारवाई दरम्यान आढळून आलेले आहे. नाशिक पोलिसांना गुप्त माहिती मिळालेली होती. त्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत ही कारवाई केली आहे. दरम्यान या संदर्भात मानद प्राणी कल्याण अधिकारी किरण पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र प्राणी कल्याण कायदा संनियंत्रण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हा सर्व प्रकार उघडकीस आणलाय. गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यानंतरही गोवंश हत्या होत असल्यानं तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. बाईट किरण पाटील.
जय श्रीराम. श्री राजलक्ष्मी गौशाळा, तपोवन, panchvati, नाशिक. आज दिनांक 8/1/2025 सकाळी 6 वाजता प्राप्त झालेल्या सूचनेनुसार 13 गोवंश हा कत्तलीकरता येणार असून असे समजण्यात आले. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाने आज 8 जिवंत गोवंश पकडण्यात यश प्राप्त झाले आहे. सदरची कारवाई हरिमंजिल, द्वारका, नाशिक परिसर येथे करण्यात आली आहे. धन्यवाद.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.